नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर खूप प्रेम दाखवत आहात, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. आणि जर नवीन साधक हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही त्यांनी प्रेस करावं, की जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मंडळी, काय होतंय की तुम्ही लोक सबस्क्राईब तर करताय पण बेल आयकॉन प्रेस करत नाही, त्यामुळे मग नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत देखील सर्वात आधी पोहोचतील. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये उतारा म्हणजे काय आणि उतारा कसा केला जातो याची माहिती मी तुम्हाला दिली होती. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ जरूर बघा, त्यामुळे तुमच्या सगळ्या ज्या शंका आहेत त्या दूर होणार आहेत. आणि मंडळी, मग आता उतारा म्हणजे काय हे तर तुम्हाला समजलं असेल, पण नेमका काय उतारा करायचा आणि तो कसा करायचा हे पण आता जाणून घ्या. तर मंडळी, बऱ्याच वेळा आपण स्वतः किंवा आपल्या घरातील अनेक व्यक्ती या रात्री अपरात्री बाहेर जात असतात आणि कोणती ठिकाणे कशी असतात, कोणती जागा वाईट असते हे आपल्याला माहीत नसतं. आणि बरीच अशी कारणं देखील असतात की ज्याच्यामुळे वाईट शक्ती, भूत प्रेत हे आपल्या मागे लागू शकतात, आपल्याला त्रास देखील देऊ शकतात. आता अशी काय कारणे असतात की ज्यामुळे अशा वाईट शक्ती आपल्या मागे लागतात हे मी पुढच्या कधीतरी व्हिडिओमध्ये सांगेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता मग जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मागे अशा शक्ती लागतात, म्हणजे यालाच आपण ग्रामीण भाषेत लागीर होणे असं देखील म्हणतो. मग अशा वेळी ती व्यक्ती विचित्र वागू लागते, त्यामध्ये शांत शांत राहणे, एकटंच बडबड करणे किंवा काही वेळा ती व्यक्ती अतिप्रमाणात चिडचिड देखील करत असते. मग अशा गोष्टी घडतात आणि या गोष्टी एवढ्या जलद घडतात की बऱ्याच वेळेला काय करायचं ते देखील आपल्याला समजत नाही. काय होतं मंडळी, अचानक बाहेरून समजा आपल्या घरातील कोण एखादी व्यक्ती आली आणि पाच मिनिटापर्यंत ती व्यक्ती व्यवस्थित होती, शांत होती आणि अचानकच मग त्यांच्या वागण्यात बदल होऊ लागतो, विचित्र ते वागू लागतात. एवढा जलद हा बदल होत असतो. आणि मुख्य मंडळी कसं असतं की सहसा अशा शक्ती ज्या असतात त्या दोन प्रकारच्या असतात, ज्यामध्ये एका प्रकारामध्ये या शक्ती एखाद्या देवऋषाकडून, तांत्रिकाकडून या तुमच्या वाईट करण्यासाठी तुमच्याकडे पाठवल्या जातात आणि दुसऱ्या प्रकारामध्ये आपल्याच अशा काही चुका असतात ज्यामुळे या शक्ती आपल्या सोबत येतात, आपल्या पाठीमागे येतात. आणि आज आपण याच दुसऱ्या प्रकारातील म्हणजेच मागे लागलेल्या किंवा लागीर झालेल्या शक्तींचा उतारा हा कसा करायचा हे जाणून घेणार आहोत. प्रथमतः तर एक लक्षात घ्या की अशा मागे लागलेल्या जे भूतप्रेत असतात, भूतप्रेत म्हणण्यापेक्षा आपण यांना वाईट शक्ती म्हणूया मंडळी. तर मंडळी, अशा ज्या काही वाईट शक्ती असतात त्यांचं तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहून तुम्हाला कायमस्वरूपी त्रास देणं असं काही त्यांचा उद्देश नसतं, किंवा सहसा त्यांचं असं मागणं देखील नसतं. फक्त तुम्हाला त्रास देऊन किंवा तुम्हाला भीती दाखवून स्वतःसाठी काहीतरी भोग किंवा उतारा घेणं एवढंच त्यांचं उद्देश असतं आणि यासाठीच ते काम करत असतात. आणि त्यामुळे या शक्ती मागे लागल्यानंतर लगेचच स्वतः समोर येऊन तुम्हाला त्यांचं अस्तित्व देखील दाखवून देत असतात की बाबा मी या व्यक्तीला पकडलेला आहे आणि तू अमुक अमुक गोष्ट मला दे तरच मी या व्यक्तीला सोडेन, असं देखील ते संचार घेऊनच स्वतःहून ते बोलून जातात. त्यामुळे या शक्ती सहसा लपत नाहीत, स्वतःहून तुमच्या समोर येत असतात. मग आता यामध्ये सर्वात सोपा उपाय एक आहे, मी देखील हाच उपाय करतो आणि तुम्ही सुद्धा हा उपाय करा. ते म्हणजे त्या शक्तीचे जे काही मागणं असेल, जे काही भोग असेल, तो जे काही उतारा मागत असेल तो उतारा त्या शक्तीला देऊन टाकायचा आणि यातून मोकळं व्हायचं. पण आता यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे, आणि ही गोष्ट तुम्हाला सहसा कोणीही सांगणार नाही. बरेच लोक काय करतात की बाबा एखादी वाईट शक्ती लागली, बाहेरची बाधा झाली तर मग ते जे काही उतारा मागतात तो देतात आणि ती शक्ती जाते. पण यामागं दुसरं हे आहे की तो उतारा देत असताना त्या शक्तीकडून आपल्याला वचन एक घेणं सुद्धा गरजेचं असतं की बाबा तुला तुझा उतारा देतो पण यापुढे तू या व्यक्तीला कधीही त्रास द्यायचा नाही किंवा यापुढेही या व्यक्तीला कधी तू पकडायचं नाही. हे वचन त्या शक्तीकडून घेणं हे गरजेचं असतं मंडळी. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपण उतारा देतो आणि नंतर परत कधी आपण त्या रस्त्याने गेलो किंवा त्या वेळेवर गेलो, त्या ठिकाणावरून गेलो तर मग ती शक्ती आपल्याला पुन्हा पकडू शकते आणि पुन्हा आपल्याला त्रास देऊ शकते. म्हणून एकदा वचन घेतलं की ती शक्ती पुन्हा त्रास देत नाही. आणि म्हणजे भूत असो किंवा किती वाईटातली वाईट जरी शक्ती असली तर ती वचन हे पाळत असते. एक वेळ माणूस वचन विसरतो, पण या शक्ती अशा आहे ना, वचन विसरत नाही, ते लक्षात ठेवा. पण मंडळी काय होतं की बऱ्याच वेळा या शक्ती ज्या असतात त्या उताराच मागत नाहीत किंवा असा काही उतारा मागतात तो देणं आपल्याला बऱ्याच वेळा शक्य सुद्धा होत नाही. आणि मग काही शक्ती तर हट्टी असतात की बाबा मी याला सोडून जाणार नाही, मला हे झाडच हवंय, मला याचा प्राणच हवाय. मग अशा वेळी आपण काय करायचं असा प्रश्न बऱ्याच वेळा पडतो. मग आता अशा वेळी तात्पुरत्या स्वरूपात या शक्तीला दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. तो उपाय तुम्ही जर तुमच्याबरोबर असं घडत असेल तर शंभर टक्के तुम्ही तो उपाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला मंडळी एक लिंबू घ्यायचा आहे आणि ते लिंबू त्या व्यक्तीच्या डोक्यावर तुम्हाला फोडायचं आहे. आता बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना हे डोक्यावर लिंबू फोडणं जमत नाही. मग तुम्ही सरळ एक काम करा की त्या व्यक्तीला समोर बसवा आणि जमिनीवर त्या व्यक्तीच्या समोर त्या व्यक्तीच्या पायापाशी हे लिंबू तुम्हाला आडवं कापायचं आहे. म्हणजे पूर्ण कापायचं नाही, उतारा देताना आपण कसं लिंबू कापतो याची कल्पना तुम्हाला असेल. आणि मग ते लिंबू त्या व्यक्तीच्या डोक्यावर तुम्हाला पिळायचे, त्या लिंबाचा पूर्ण रस त्या व्यक्तीच्या डोक्यावर हा पडला पाहिजे. आता मग संचार झालेली किंवा ज्या शक्तीने त्या व्यक्तीला पकडलंय अशी शक्ती जर पुरुष असेल तर तीन वेळा, किंवा जर ती शक्ती स्त्री असेल तर पाच वेळा तेच लिंबू तुम्हाला त्या व्यक्तीच्या अंगावरून उतरून घ्यायचे आणि ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र येतात म्हणजे चौकात ते लिंबू तुम्हाला ठेवून यायचे. माघारी येताना मागे वळून बघायचं नाही, घरात येताना हातपाय धुवून मग तुम्हाला घरात यायचे. आता मंडळी या उतार्यामुळे ती शक्ती पूर्णपणे जाईल का? तर शंभर टक्के ती शक्ती पूर्णपणे जाणार नाही, पण बऱ्याच प्रमाणात जवळजवळ नव्वद टक्के ज्या व्यक्तीला हा त्रास होतोय तिचा त्रास हा कमी होणार आहे, त्या व्यक्ती आधीसारख्या होतील. पण हे जे भूतप्रेत आहे, वाईट शक्ती आहे, ती पूर्णपणे जाणार नाही. मंडळी या उतार्यामुळे या व्यक्तीला बऱ्यापैकी आराम हा शंभर टक्के मिळणार आहे. आणि कसं असतं मंडळी, अशा वेळी फक्त आपल्याला जर थोडासा वेळ भेटला की बाहेर कुठं बघण्यासाठी तर ते देखील खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळे हा उतारा केल्यामुळे हा वेळ तुम्हाला भेटतो, ते ज्या व्यक्तीला त्रास होतोय ती व्यक्ती नॉर्मल होते आधीसारखी. आणि मग नंतर तुम्ही एखाद्या देवाचं बघणाऱ्याकडे, एखाद्या देवऋषाकडे या व्यक्तीला घेऊन जाऊ शकता आणि जो काय प्रॉब्लेम आहे त्याचा पूर्ण उल उलगडा आणि बंदोबस्त त्यांच्याकडून करून घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल की दादा तुम्ही म्हणला होता या वाईट शक्तींसाठी घालवण्यासाठी उपाय तुम्हाला सांगतो. तर मंडळी कसं असतं की कोणतीही शक्ती असू दे तिला पूर्णपणे घालवण्यासाठी ज्या व्यक्तीला हा त्रास आहे ती व्यक्ती स्वतः समोर लागते, मग त्याच्यावरून आपण आपल्या शक्तीच्या द्वारे त्या व्यक्तीला कोणता त्रास होतोय किंवा त्या व्यक्तीला नक्की काय प्रॉब्लेम आहे याच्यावर सगळ्या गोष्टी करून हा उलगडा करून आणि नंतर मग त्या शक्तीला घालवण्याचं आपण काम करत असतो. पण लांबून ती शक्ती कोणतली हे कळत नाही. सहसा काय होतं की ज्या वाईट शक्ती असतात त्या समोर स्वतः येत नाहीत किंवा देवऋषी जरी असला तरी त्याला फसवण्याचं काम या शक्ती करत असतात. किंवा आणि बऱ्याच वेळा असं देखील कळतं मंडळी की बऱ्याच लोकांना भूत लागलेलं असतं, वाईट शक्ती लागलेली असते आणि देवऋषाकडे गेलं किंवा एखाद्या देवाचं बघणाऱ्याकडे गेलं तर ती वाईट शक्ती मी देव आहे असं त्या देवऋषाला भासवत असते की बळणच देवाच्या नावानं आरोळी देणं किंवा देवीच्या ना नावाचा जयकार करणं अशा गोष्टीत सुद्धा भूतप्रेत करतात. त्यामुळे फोनवर किंवा लांबून सहसा त्या अशा व्यक्तींचा इलाज करता येत नाही, त्यासाठी त्या व्यक्ती समोर लागतात आणि मग त्याच्यावरूनच आपल्याला सगळ्या गोष्टी समजत असतात. म्हणूनच मी हा तुम्हाला उतारा एवढ्यासाठी दिलाय की पुढचं प्रोसेस करण्यासाठी किंवा तुम्हाला पुढचा मार्ग सापडण्यासाठी तर या शक्ती तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण तुमच्यापासून दूर जाईल आणि त्या जी व्यक्ती आहे तिला आराम पडेल, म्हणून हा उपाय गरजेचा आहे. हा उतारा लक्षात ठेवा, भविष्यात कधी ना कधी हा उपाय तुम्हाला उपयोगी येईलच. आणि अजून एक मंडळी, मी मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं आणि या व्हिडिओत देखील मी तुम्हाला सांगत आहे की स्वतःच्या मनाने किंवा मी एकदा पाहिलं होतं की बाबा असंच एकाला त्रास होत होता आणि हा उतारा केल्यानंतर त्याला बरं वाटलं, मग आताही आपण तोच उतारा करूया, बघूया काय होतंय. तर अशा पद्धतीनं कधीही कुणी विचार करू नका आणि असा विचार करून चुकीचा उतारा कधीच कोणावर करू नका. तर काय होतं मंडळी, चुकीचा उतारा केल्यावर तुमचा त्रास तर कमी होणार नाहीच, पण उलट इतर वाईट शक्ती त्यासुद्धा तुमचा उतारा घेऊ शकतात, तुमचा भोग घेऊ शकतात आणि मग त्यांचा त्रास सुद्धा विनाकारण तुमच्या पाठी लागेल. त्यामुळे स्वतःच्या मनाने कुठलाही कधी उतारा करत जाऊ नका. मी जो उतारा दिलाय तो केला तरी हरकत नाही, फक्त स्वतःच्या मनाने कुठलाही मान देऊन कधी उतारा द्यायचा नाही, हे फक्त लक्षात ठेवा. कसं आहे मंडळी की अशा गोष्टीत जाणकार लोकांकडूनच मार्गदर्शन घेणं हे खूप गरजेचं असतं. तर मंडळी आशा करतो की ही माहिती तुम्हाला भविष्यात खूप फायदेशीर ठरेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मंडळी इंस्टाग्रामवर देखील आपल्या चॅनेलला फॉलो करून ठेवा, तिथे पण आपण तुमच्या समस्या सोडवण्याचं बऱ्यापैकी प्रमाणात काम करत असतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.